न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकणी फळी पांघराण येथे रांयगण केंद्राची शिक्षण परिषद उत्साहात संपन्न झाली. मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व सामूहिक प्रार्थना गीत गाऊन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रप्रमुख दिलीप गावित होते. तसेच सुलभकांनी आपापल्या तासिकांनुसार सखोल सविस्तर मार्गदर्शन केले. माझा वर्ग माझे नियोजन रमेश गावित, जिल्हा शैक्षणिक स्वास्थ्य पत्रिका राजेंद्र गावित, उपक्रम लेखन देशमुख सर, राज्यातील विविध उपक्रम आढावा व केंद्रातील गरजांवर आधारित शैक्षणिक विषय दिलीप गावित, नवभारत साक्षरता कार्यक्रम प्रशांत वसावे यांनी तसेच प्रशासकीय सूचना व मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2, इको क्लब, विद्याप्रवेश, शाळा व्यवस्थापन पुनर्गठन, सखी सावित्री समिती स्थापन, महावाचन अभियान, नवोदय विद्यालय रुटीन कार्यक्रम आदी विषयांवर मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी होणजी गावित, भाईदास वळवी, दिलीप वळवी, प्रशांत वसावे, सोनवणे मॅडम, अर्चना मॅडम, मीनाक्षी कोकणी, प्रतीक्षा वसावे यांनी सहकार्य केले. मुख्याध्यापक, शिक्षक व नवीनच शाळेवर हजर झालेले शिक्षक उपस्थित होते. शैक्षणिक चर्चेत सहभाग ललिता घरटे madam, Leena Vasave madam, Lalita Sonawane madam, Alka Padvi madam, Surekha Gavit madam, Sunita Kale madam, Jagruti Patil madam, Alka Padvi madam, Rohini Patil madam, Pandurang Majare sir, Jagdish Padvi sir, Subhash Kuwar sir, Ramesh Gangurde sir यांनी सहभाग घेतला. कंत्राटी व कौशल्य युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन बाळकृष्ण ठोंबरे यांनी केले तर आभार मुख्याध्यापक योगेश्वर पवार यांनी मानले. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.